नमस्कार मित्रांनो, मावळ माती यूट्यूबमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मुंडावरे घाटावर नाशिक येथून निखिल दळे यांचा हरण्या आज शर्यत घाटावर आला आहे. मित्रांनो, तरी आपण जाणून घेऊया निखिल दळे यांच्या हरण्याविषयी. नमस्कार दादा, नाव सांगा संपूर्ण पहिलं.
निखिल सुभाष दळे.
अच्छा, गावाचं नाव?
गावाचं नाव ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नाशिक. बैलाचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. बैल आता सध्या किती दाती आहे?
चार दात.
चार दाते. बैल एवढ्या लांबून तुम्ही आणलात, इथं कुणाच्या बरोबर धावणार? जुगलबंदी कुणाशी आहे?
जुगलबंदी मिल्क आहे.
अच्छा, मिल्खा बरोबर आहे का? अच्छा. दादा, याचे फायनल वगैरे किती झालेत?
फायनल तिकडं चाळीसगावला झाले.
चाळीसगावला. बैल कुठल्या कुठल्या शर्यतमध्ये धावतो? बिनजोड?
बिनजोडला पण धावतो, गोडाबैल, अजून आपलं साताराच्याकडे.
अजून?
अजून इकडं असं.
चार बैलात धावतो का?
हो, चार बैल पण.
चार बैलात पण धावतो. इकडं मावळमध्ये किती वेळा बैल आला?
मावळमध्ये आता पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदाच आला. याच्या अगोदर इकडं पुणे जिल्ह्यात आला का बैल?
नाही.
नाही. दादा, तुमच्या आजच्या या मुंडावरे बैलगाडा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.